या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केलेल्या आवाहनाला कोल्हापूर जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हातावरचे पोट असणाऱ्यांनी देखील आपल्या परीने मदतीचा हात पुढे केला असून जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये दानशूरांच्या वस्तू, किट आणि शैक्षणिक साहित्याचा ढीग जमा झाला आहे. कोल्हापूरकरांनी पुन्हा एकदा दातृत्वाची परंपरा जिवंत ठेवली आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी कोण धान्य देते, कोण कपडे, तर कोण शालेय साहित्य. अगदी विद्यार्थ्यांनी त्यांच्या खाऊच्या पैशातून मदत दिल्यानं कोल्हापूरचा उदार चेहरा समोर आला. या संकलन मोहिमेत आतापर्यंत दीड हजारांहून अधिक जीवनावश्यक किट जमा झाले आहेत. तांदूळ, गहू, डाळी, तेल, बिस्किटे, पाणी यांसह रोजच्या वापरातील वस्तू मोठ्या प्रमाणात जमा झाल्या आहेत. ही मदत एकोणतीस सप्टेंबर रोजी मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात पाठवण्यात येणार आहे. काँग्रेस कमिटीमध्ये सुरू असलेल्या या मोहिमेत जिल्ह्यातील ग्रामीण भागातूनही नागरिक उत्स्फूर्त सहभाग घेत आहेत.